काय नाही दुसरं, भूक लागलेली तर भजे आणि पाव आणलाय. एकच पाव घेतला, माहीत नाही का घेतला, पण एकच पाव घेतला. जातील जातील, आपले पण हे दिवस जातील, म्हणजे चांगले दिवस येतील. आपण पण प्रॉपरली फॅमिलीबरोबर बसून जेवू शकू. सध्या तरी काइंड ऑफ गुड न्यूज आहे, ती दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन, सांगत नाही, दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. हे ना पाणी नाही आहे घरात, सकाळपासून नाही आहे पाणी. आणि आता फक्त पाणी किती उरलं आहे आपल्याकडे ते दाखवतो. फक्त ही बकेट आता पाण्याची उरली आहे आणि ही ऑलमोस्ट संपलं. नमस्कार, मी प्रतीक, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. पहिली ऑर्डर द्यायला आलेलो, घरचं शूट नाही केलं, थोडी घाई झाली सकाळी. पहिली ऑर्डर द्यायला आलेलो आणि जेव्हा मध्ये आलो तेवढा एवढा घाबरलो मी. दाखवतो तुम्हाला का मी अशा ठिकाणून आलो असा, आणि मी ह्या बिल्डिंगमध्ये ऑर्डर द्यायला आलेलो. मी तर आधी कन्फ्यूज झालेलो का नक्की इकडे एक तर COD होती, कॅश होती. मी घाबरलेलो फ्रॉड वगैरे असं, कारण की मोस्टली अशाच ठिकाणी फ्रॉड होता. घाबरलेलो मी फार, पण नाही, बिल्डिंग खराब आहे. फ्लॅट बघितलं तर बाहेरून ठीक होता, पण थोडा कॉन्फिडन्स आला, हा ठीक आहे असेल करून. तर आता आलो फाटकाच्या ह्या साईडला. एक गुड न्यूज पण आहे, काइंड ऑफ गुड न्यूज आहे, ती दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन, सांगत नाही, दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. चला निघतो आधी इकडून. तर ती जी गुड न्यूज मी तुम्हाला दाखवणार होतो, kind of good news, 100% नाही, काइंड ऑफ गुड न्यूज, का फाटकाचा जो bridge एवढ्या वर्षापासून काम सुरू होतं तो फायनली सुरू झाला आहे. हां, सुरू झाला आहे, फायनली सुरू झाला. पण इकडे नोटीस बघा काय आहे. मी तुम्हाला बोललो ना, काइंड ऑफ गुड न्यूज सांगू शकतो. चला ठीक आहे ना, आपल्यासाठी तर सुरू झाला ॲटलिस्ट. लहान गाड्यासाठी सुरू झालं, पूर्ण फिरून यायला लागत होता, डोंगी पडत होता तो bridge क्रॉस करून पूर्ण. आता हे थोडं इझी तर झालं ॲटलिस्ट, तुम्हाला दाखवतो ना पूर्ण. चला <laughs> म्हणजे मी आता मला त्याच वीकमध्ये थोडीशी मस्करी पण केलेली की हा कोणत्या जन्मी बनणार आहे का, कधी एवढ्या वर्षापासून चालू आहे, कधी बनणार आहे माहीत नाही, पण फायनली ओपन केला.
4:15 झालेत आता. थांबलो इकडे आर्यन शाळेच्या आणि भगिनी समाज शाळेच्या रोडवरती. ऑफलाईन होऊन थांबलो आहे, कारण की भव्याने सांगितलंच नाही क्लास किती वाजता सुटणार आहे आणि मग वेळेवरती मी ऑर्डर कुठे असेल का मग फोन करते ना, मग कटकट करते. थांबून राहिलो थोडा वेळ, टार्गेट तर आहेत करायचे, त्यासाठी पण थांबलो आहे. बघू जर आली नाहीच थोडा वेळ अजून आता एकदा क्लासमध्ये फेरी मारून बघतो, सुटली असेल तर ठीक आहे, नाही तर मग ऑनलाईन जातो परत थोडा वेळ, कारण की टार्गेट बाकी आहेत म्हणून. खाल्लं नाही काय अजून, बघू आहे, देतो अपडेट्स तुम्हाला. पोचलो घरी आता, 4:30 होऊन गेले. घरी पोचलो, क्लासमध्ये जाऊन आलो मी, तर ती लेट सुटणार आहे, म्हणजे आत्ता माझे अजून वांदे होणार आहेत. लेट सुटणार म्हणजे मी ऑर्डरवर असणार आणि मग परत कटकट होणार सुरू. काय नाही दुसरं, भूक लागलेली तर भजे आणि पाव आणलाय. एकच पाव घेतला, माहीत नाही का घेतला, पण एकच पाव घेतला आणि भजे घेतले. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे, सकाळपासून पाणी नाही आहे घरात, सकाळपासून पाणी नाही आहे घरात, म्हणून मी प्लेट नाही घेतलं आहे. त्याच्यावर <laughs> प्लेट घेतलं तर मग धुवायला लागतं ना, धुवायला लागायला पाणी नाही आहे ना, पाणी नाही आहे घरात, सकाळपासून नाही आहे पाणी. आणि आता फक्त पाणी किती उरलं आहे आपल्याकडे ते दाखवतो.
फक्त ही बकेट आता पाण्याची उरली आणि ही ऑलमोस्ट संपलंय, ऑलमोस्ट संपलंय, तेवढीच बकेट पाण्याची उरले. आता आज पण जर पाणी नाही आलं मग उद्या आपण आंघोळ नाही करायची आणि बिना आंघोळीत आपण कामावर जायचं. <laughs> लास्ट ऑप्शन काय करणार मग दुसरं. तर चला हे आणलंय ते खाऊन घेऊयात. या खायला आपलं आजचं जेवण हे. मग संध्याकाळी जाताना चहा घेईन, नाही तर मग ते पण बाहेरच होते आजकाल. या खायला. आणि वाजलेत बघा किती, 12 वाजून गेले आणि आपण अजून आज ऑनलाईन आहेत. टार्गेट नव्हते झाले आपले, कंप्लीट नव्हते झाले, आता जस्ट ऑफलाईन केलं आहे. तुम्हाला भूक लागले, बघू आता कुठे काय भेटेल, कारण की आता सगळं बंद झालं असेल. तसं आहे नवरात्र सुरू, पण तरी सगळं बंदच होतं तसं. 12 वाजून 3 मिनटं. <laughs> बघतो काय खायला भेटते का, देतो मग तुम्हाला अपडेट. railway स्टेशनवर आलो आता. रात्रीचे 12 वाजले, 12 वाजून गेले, 12 वाजून 10 मिनटं. railway स्टेशनवर आलोय. तो काय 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 खायला आहे का? खायला आहे काय?
उसळ पाव.
आद्या उसळ पाव. आता उसळ पाव घेतो, काय करू मग, काहीच नसण्यापेक्षा. उशीर पण झाला ना आज, लेट झालं याच्यासाठी का टार्गेट झाले नव्हते. हे आजकाल तेच चालू आहे रोजचं रोजचं. उसळ पाव टार्गेट पूर्ण होत नाहीत, त्यामुळे जास्त लेटपर्यंत थांबायला लागतंय रात्री. या जेवायला जातील जातील, आपले पण हे दिवस जातील, म्हणजे चांगले दिवस येतील. आपण पण प्रॉपरली फॅमिलीबरोबर बसून जेवू शकू. सध्या तरी नाही. असं चला खाऊन घेतो, देतो तुम्हाला अपडेट पुढे. पोचलो घरी आता. किती वाजले असतील? 12:30. 12:30 झाले. खाऊन येत आहे आता. स्टेशनवर खाल्लं, टेस्ट ठीक होती, पण आता भूक लागल्यावर सगळंच टेस्टी लागते, एवढं सिम्पल आहे. तर आता आलो घरी, फ्रेश नाही झालो, जस्ट रेनकोट वगैरे काढलं, सुकवत टाकलं आणि PC सुरू केला आहे, लॅपटॉप. दुसरं काय करता नाही येणार, पण हा डाटा कॉपी करून तो ठेवतो ॲटलिस्ट, नाही तर मग तो पण राहून जाईल. जेव्हा येईल तेव्हा PC करू एडिट. लेट होणार आहेत ब्लॉग्स माहीत आहे मला, पण आता मी काय सांगू शकतो, मी I am helpless असं झालं आहे सध्या. हां, तर चला हे करतो, मी झोपतो मग. तर चला हा वाला व्लॉग आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत.